काही वाजना की भैया. अंगणे तापीते दूध, अंगणे तापीते दूध, दूध पिवळी शाई, दूध पिवळी शाई, ए ग गवरी बाई, ए ग गवरी बाई, एवढं जीवन जाई, एवढं जीवन जाई. आता काय जीव माय ग, दारी शंकर हाय ग. आता काय जीव माय ग, दारी शंकर हाय ग. शंकर साळा राजा भोळा नगर सोडून जाय ग. शंकर साळा राजा भोळा नगर सोडून जाय ग. नगरा लावली निशान ग, कापुराची वात ग. नगराला लागली निशान ग, कापुराची वात ग. गौरायाली पाहुनी खेळू साऱ्या रात ग. गौरायाली पाहुनी खेळू साऱ्या रात ग. कातरी ग पान पांढरी ग जाई, कातरी ग पान, पांढरी ग जाई, कातरी ग पान. गौराई नेसली हिरव पितांबर, गौराई नेसली हिरव पितांबर. नेसुनी नेसुनी गेली वारुळाला, नेसुनी सुनी गेली वारुळाला. वारुळाचा नागराजा धरी पदराला. वारुळाचा नागराजा धरी पदराला. नागराजा नागराजा आम्ही काही केलं. नागराजा नागराजा आम्ही काही केलं. डोरल्याचं लेणं मला शंकरानं दिलं. डोरल्याचं लेणं मला शंकरानं दिलं. पांढरी गजाई कातरी ग पान. गौराई नेसली पिवळं पितांबर. गौराई नेसली पिवळं पितांबर. नेसुनी नेसुनी गेली वारुळाला. नेसुनी नेसुनी गेली वारुळाला. साक्षी लाव की. वारुळाचा नागराजा धरी पदराला. वारुळाचा नागराजा धरी पदराला. नागराजा नागराजा आम्ही काही केलं. राजा नागराजा नागराजा आम्ही काही केलं. कुंकवाचं लेणं मला शंकरानं दिलं. कुंकवाचं लेणं मला शंकरानं दिलं. पांढरी गजाई कातरी ग पान. पांढरी गजाई कातरी ग पान. गौराई नेसली गुलाबी पितांबर. गौराई नेसली गुलाबी पितांबर. नेसुनी नेसुनी गेली वारुळाला. वारुळाचा नागराजा धरी पदराला. नागराजा नागराजा आम्ही काही केलं. जोडव्याचं लेणं मला शंकरानं दिलं.
वाटची हाराळी बाई पाण्यानं तुंबली. वाटची हाराळी बाई पाण्यानं तुंबली. उठा ग सयानू धरूया धरान. उठा ग सयानू धरूया धरान. धरान धरीत जीव माझा दुचित. धरान धरीत जीव माझा दुचित. जीव माझा दुचित बाई बंधू आल्यात अवचित. जीव माझा दुचित बंधू आल्यात अवचित. बंधूला देखती गुलाल फेकती. कोण काय म्हणत नाहीत, अनेक म्हणतो. गण्या गुलाल उधळीतो, गण्या गुलाल उधळीतो. हिच्या गुलालाचा भार माझ्या वेण्या झाल्यात लाल. जाऊन यशोदेला सांग गण्या गुलाल उधळीतो. गण्या गुलाल उधळीतो. माझं पंजन झाले लाल. जाऊन यशोदेला सांग गण्या गुलाल उधळीतो. गण्या गुलाल उधळीतो. गौरीच्या महिन्यात बाई भादवे महिन्यात गौरी लागले फुलाय. तुम्हाला कोणा देत नाही मी म्हणतो. गौरी लागले फुलायाला, लागले डुलायाला. गौरी लागले फुलायाला, लागले डुलायाला. गौरीच्या सणाला बाई बंधू आल्यात नियाला. गौरीच्या सणाला बंधू आल्यात नियाला. बैना निघाली मायाराला, बैना निघाली मायाराला. आडवी लागली नदी, आडवी लागली नदी. त्या का नदीला आला पूर, नदीला आला पूर. पाच फुलाची केली नाव, फुलाची केली नाव. त्यात बसली बहिणी भाव, बसली बहिणी भाव. बहिणा आवल्या मारित कृष्ण देव, आवल्या मारित कृष्ण देव. हरित कृष्ण देव, मारित कृष्ण. बहिणा आली मायाराला, आली ग मायाराला. बंधू नटव काय बोली, नटव काय बोली.
बंधू नटव काय बोली, नटव काय बोली. वाडा बहिणीला दूध भात, वाडा बहिणीला दूध भात. भाऊज गुजरी काय बोली, गुजरी काय बोली. भाऊज गुजरी काय बोली, गुजरी काय बोली. राती मशीन दिली लात, कुठला वाढू मी दूध भात. दिली लात, वाढू मी दूध भात. बंधू नटव काय बोली, नटव काय बोली. त्या का दुधाच लावा दही, दुधाच लावा दही. वाडा बहिणीला दही भात, बहिणीला दही भात. वाडा बहिणीला दही भात, बहिणीला दही भात. भाऊज गुजरी काय बोली, गुजरी काय बोली. राती मांजरानं केला घात, कुठला वाढू मी दही भात. राती मांजरानं केला घात, कुठला वाढू मी दही भात. त्या का दयाच बांधू नटव काय बोली, नटव काय बोली. बंधू नटव नटव काय बो. त्या का दयाच करा ताक, दयाच करा ताक. वाडा बहिणीला ताक भात, बहिणीला दही ताक भात. बहिणीला ताक भात, वाडा बहिणीला ताक भात. रांजणा खालन गेला साप, कुठला वाढू मी ताक भात. रांजणा खालीन गेला साप, कुठला वाढू मी ताक भात.
बंधू नटव काय बोली, नटव काय बोली. का बंधू नटव काय बोली, नटव काय बोली. त्याका ताकाच कडा लोणी, ताकाच काढा लोणी, त्याका लोणी ताकाच काढा लो. वाडा बहिणीला लोणी भात, बहिणीला लोणी भात. बहिणी भाऊज गुजरी काय बोली. शिक्क्या पुरण माझा हात, कुठला वाढू मी लोणी भात. शिक्का पुरण माझा हात, कुठला वाढू मी लोणी भात. चालेल. एकांड रे ते
एक जण फुकले की सगळेजण फुकायला लागते होय, बघा गं.
फुकू दे की.
एक जण फुकते ती पाच जण फुकायला लागतंय.
मग हा, तसं काय नाही, एक जण फुकलं झालं की पाच जण फुकायला पाहिजे.
बारसं घालायचं नाही तिथं कान उघडायचं.
ह्याने कुठले नाही शास्त्र काढा की.
पाच जण फुकायला लागतंय.
हा.
काठी दाखवता इथं.